कार्यालयाला निवेदन दिलेले आहे, काय प्रमुख मागण्या होत्या यामध्ये?
नाही, महावितरण कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे, कारण की महावितरण विभागाने जे अन्यायकारक धोरण सध्या महाराष्ट्रामध्ये राबवणं चालू आहे, यामध्ये एक वेगळा अधिभार हा ग्राहकावर लावला, त्यामुळं जास्तीचे बिल हे आमच्या विद्युत ग्राहकांना येत आहे. दुसरी गोष्ट की स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटर मुळातच ही कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या भल्यासाठी राबवण्यात येणारी ही योजना आहे. आज अनेकांना मीटर फाल्टी दाखवून म्हणजे कितीतरी अधिक पटीनं हे वीज आकारणी केल्या जात आहे. अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्ही आज वीज मंडळाचे कार्यकारी अभियंता यांच्या भेटी यांना भेटून त्यांच्या कानावर हा सर्व प्रकार घातलेला आहे आणि वीज मंडळाने आपलं धोरण बदललं पाहिजे. खरं तर वीज ग्राहक सर्वसामान्य माणसांच्या हिताचं धोरण राबवणारं हे वितरण कंपनीचं धोरण असलं पाहिजे. दुर्दैवाने आज अनेक आपण बघतोय, अनेक ग्राहकांना या शहरामधल्या या जिल्ह्यामधल्या अनेक लोकांना वीज वितरणाच्या कारभारामुळे खूप मानसिक त्रास होतो. आज ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी डीपी ही नादुरुस्त आहेत, त्या डीपीमधले ऑइल वगैरे कमी झालं, कॉन्ट्रॅक्टर लोकांना वास्तविक काम दिलेलं आहे, पण कॉन्ट्रॅक्टर लोक हे त्या शेतकऱ्यांनाच या डीपी इथं आणायला लावतात, त्याची बिलं उचलून घेतात, कधी कधी त्यांना खर्चही करावा लावतात त्या ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीसाठी, आणि बिल मात्र, कारण की कॉन्ट्रॅक्टर नेमलेले असताना ही जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरची आहे की ज्या विभागाचं काम आपल्याकडं दिलेलं आहे त्याचं मेंटेनन्स हे व्यवस्थितरित्या केलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि विशेष करून वीज बिल जे वाढीव येत आहे त्या अनुषंगाने आम्ही आग्रहपूर्वक आज मंडळाच्या या कार्यालयावर आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
अ, पुढची भूमिका काय असणार आहे सर आता?
पुढची भूमिका सातत्याने शिवसेनेची एकच भूमिका आहे की जनतेच्या हितासाठी सातत्याने रस्त्यावर उतरायचं, आंदोलनं करायची, अधिकाऱ्यांना घेराव घालून एक दबाव तयार करायचा आणि जनतेचे प्रश्न सोडवायची. प्रश्न जर सुटत नसतील तर अधिक तीव्रतेनं पुन्हा अधिकाऱ्यांकडे आणि मंडळाकडे मागणी करायची.